नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता दहावी गणित भाग 2चं तिसरं प्रकरण वर्तुळ आणि वर्तुळ मधला सराव संच 3.2 जो आहे तो आज आपण पाहतोय. पुढे जाऊयात, पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे. जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर जाऊयात पुढे. बघा या ठिकाणी पहिला जो प्रश्न आहे, हा पहिला प्रश्न बघण्याच्या अगोदर आपण एक महत्त्वाची गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची की आपला एक म्हणजे व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. आणि त्याचबरोबर आपला एक ॲप आहे Creative Math Marathi, आपण आपला ॲप तयार केलेला आहे. त्या ॲपवर आपण इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने 2025च्या बोर्डाच्या अनुषंगाने आपण एक कोर्स बनवला आहे, जबरदस्त कोर्स आहे. तो कोर्स परचेस करा, फक्त 499 रुपयाला आहे. त्यामध्ये सर्व महत्त्वाच्या गणितांवरच्या व्हिडिओज आपण त्या कोर्समध्ये अपडेट केलेले आहेत. तर जाऊयात पुढे. बघा या ठिकाणी हे जे दोन प्रश्न आहेत, हे प्रश्न बघण्याच्या अगोदर आपल्याला दोन कन्सेप्ट महत्त्वाच्या समजून घेणं गरजेचं आहे. स्पर्श वर्तुळे. आता बघा, जी वर्तुळे एकमेकांना स्पर्श करतात त्यांना स्पर्श वर्तुळे म्हणतात. आता ही जी दोन वर्तुळे आहेत ती बाह्यस्पर्शी वर्तुळे. स्पर्श वर्तुळे दोन प्रकारची, एक बाह्यस्पर्शी असू शकतात आणि दुसरी ही जी आहे आंतरस्पर्शी, म्हणजे एकमेकांना आतून स्पर्श करणारी वर्तुळे. आता या आंतरस्पर्शी आणि बाह्य, बघा हे बाह्यस्पर्शी आणि आंतरस्पर्शी या दोन वर्तुळांच्या संदर्भात आपल्याला प्रश्न विचारला जातो की केंद्रातील अंतर काढा. आता इथं समजा याचा केंद्रबिंदू हा आहे आणि याचा हा आहे, याचा मोठ्या वर्तुळाचा ए आणि छोट्या वर्तुळाचा बी. आता यांच्या केंद्रामधलं जर अंतर काढायला गेलं तर म्हणजे AB चं अंतर जर काढायला गेलं तर इथं काय येणार आहे, इथं समजा डी म्हटलं तर AD अधिक DB, समजा हे 10 आहे आणि हे 8 आहे, तर AB किती झालं, 18 झालं. तुम्ही डायरेक्ट म्हणाल 18 का, कारण दोघांची बेरीज केली, दोन्ही त्रिज्यांची बेरीज. म्हणजे केंद्रातील अंतर काढतानाच एक गुणधर्म लक्षात ठेवायचा की जर दोन वर्तुळ परस्परांना बाहेरून स्पर्श करत असतील तर त्यांच्या केंद्रातील अंतर हे त्यांच्या त्रिज्यांच्या बेरजे एवढे असते. म्हणजे केंद्रातील अंतर म्हणजे दोन त्रिज्यांची बेरीज, जर बाह्यस्पर्शी असतील तर. आणि आंतरस्पर्शी असतील तर त्यांची वजाबाकी करायची. आंतरस्पर्शी असताना एकाचं 10 आहे, एकाची त्रिज्या, दुसऱ्याची त्रिज्या 8 आहे, तर केंद्रातील अंतर 10 वजा 8 आपल्याकडे 2. म्हणजे लक्षात घ्यायचं, जर दोन वर्तुळ बाह्यस्पर्शी असतील तर त्यांच्या केंद्रातील अंतर म्हणजे त्रिज्यांची बेरीज आणि आंतरस्पर्शीला वजाबाकी. बघा आपण प्रत्यक्षात गणित बघू. इथं बघा दोन आंतरस्पर्शी वर्तुळ आहेत आणि त्यांच्या त्रिज्या अनुक्रमे 3.5 व 4.8 आहे. आता समजा आपण एका वर्तुळाची त्रिज्या R1 बरोबर 3.5 सेमी बघू, ओके. आणि दुसरा जो वर्तुळ आहे त्याची त्रिज्या आपण R2 म्हणू, ती जी त्रिज्या आहे आपल्याला ती दिलेली आहे समजा 4.8 सेमी, ओके. आता इथं आपल्याला काय करायचं, केंद्रातील अंतर काढायचं. केंद्रातील अंतर किंवा पहिले लिहायचं दिलेली वर्तुळे बाह्यस्पर्शी आहेत, आंतरस्पर्शी आहेत, हा आंतरस्पर्शी आहे. दिलेली वर्तुळे काय बाबा आंतरस्पर्शी आहेत, आंतरस्पर्शी आहेत.
आंतरस्पर्शी आहेत. ओके, ही आंतरस्पर्शी आहेत म्हणून केंद्रातील अंतर, म्हणून केंद्रातील अंतर, केंद्रातील अंतर जे आहे ते काय असणार बाबा, ही दोन वर्तुळ आहेत, आंतरस्पर्शी असतील तर केंद्रातील अंतर म्हणजे त्रिज्यांची वजाबाकी. म्हणजे आपण या ठिकाणी लिहायचं R1 वजा R2 किंवा R2 वजा R1. मोठी वर्तुळाची त्रिज्या R2, लहान वर्तुळाची त्रिज्या R1. बघा R2 काय बाबा 4.8 आहे आणि वजा R1 किती 3.5 आहे. आता ही वजाबाकी किती आली, 8तून 5 गेले 3 आले, पॉईंट दिला, 4तून 3 गेला 1, 1.3 सेंटीमीटर हे आपलं उत्तर आलं. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडू शकतो की जर दोन वर्तुळे आंतरस्पर्शी असतील तर केंद्रातील अंतर म्हणजे त्रिज्यांची वजाबाकी आपल्याला लिहिता आलं पाहिजे. आता इथं बाह्यस्पर्शी आहे बघा, इथं दुसरा प्रश्न जर बघितला तर याच्यामध्ये सुद्धा आपण बघा R1 बरोबर आपण म्हणू 5.5 सेमी, ठीक आहे, आणि दुसऱ्या वर्तुळाची त्रिज्या जी आपल्याकडे R2 आहे ती किती बाबा 4.2 सेमी. ओके, आणि इथं जर आपण म्हटलं दिलेली वर्तुळे कशी बाबा बाह्यस्पर्शी, लिहायचं पहिलं, दिलेली वर्तुळे बाह्यस्पर्शी आहेत, वर्तुळे बाह्यस्पर्शी आहेत, दिलेली वर्तुळे बाह्यस्पर्शी आहेत, म्हणून केंद्रातील अंतर, म्हणून केंद्रातील अंतर, केंद्रातील अंतर, केंद्रातील अंतर म्हणजे काय करायचं, त्रिज्यांची बेरीज करायची, बरोबर. बाह्यस्पर्शी असेल तर केंद्रातील अंतर म्हणजे त्रिज्यांची बेरीज, R1 अधिक R2. R1 काय बाबा 5.5 अधिक R2 काय बाबा 4.2. बघा 5 आणि 2 7, इथं पॉईंट, आणि 5 आणि 4 9, 9.7 सेंटीमीटर हे आपलं उत्तर आलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला काय करू शकता येऊ शकतात, हे गणित सोडवता येऊ शकतं. ठीक आहे, आता याचा तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा असेल तर घेऊ शकता. यानंतर आपण पुढची जी काही गणित आहेत ते आपण बघूयात. ओके, तर पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, बरीच मुलं या ठिकाणी व्हिडिओ बघतायत पण लाईक खूप कमी आहे, तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा जर अजूनपर्यंत तुम्ही लाईक केलं नसेल तर. आता जाऊयात पुढे, तिसरा प्रश्न आपण बघू. तिसरा प्रश्न थोडासा वेगळा आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला आकृती काढायची. आता आकृती काढायला माझ्याकडे साहित्य नाही, पण फक्त मी तुम्हाला सांगतो कसं करायचं. त्रिज्या अनुक्रमे 4 सेमी आणि 2.8 सेमी असणारी बाह्यस्पर्शी आणि आंतरस्पर्शी अशी दोन वर्तुळं काढायची, बरं का. आता आपण समजा मी तुम्हाला फक्त सांगतो काय करायचं. पहिला समजा प्रश्न आहे, इथं R1 बरोबर किती आपल्याकडं 4 सेंटीमीटर, ओके, आणि R2 बरोबर किती बाबा 2.8 सेंटीमीटर आहे. आता समजा मला ही दोन वर्तुळं बाह्यस्पर्शी काढायचे, तर काय करायचं माहिती आहे का, या दोघांची बेरीज 4 आणि 2.8 किती झाले 6.8, एक 6.8 सेमीचा एक रेषाखंड काढायचा. समजा याचा केंद्रबिंदू A, हा B, किती बाबा 6.8 सेंटीमीटर. ठीक आहे, एक रेषाखंड काढून घ्यायचा. आता इथं दोन वर्तुळ काढायचे, एक 4 सेमीचं आणि 2.8 सेमी त्रिज्याचं. मग काय करा, कंपासमध्ये 4 सेंटीमीटर अंतर घेऊन एक त्रिज्या घ्या ए वर कंपासचं टोक ठेवून एक असं वर्तुळ काढून घ्या. ओके, घेतलं. हे किती बाबा तुमचं 4 सेंटीमीटर.
आणि नंतर बी वर कंपासचं टोक ठेवून हे एवढं 2.8 सेमीचंच अंतर असणार आहे, इथून इथपर्यंतचं अंतर घ्या आणि दुसरं वर्तुळ काढून टाका. अशा प्रकारे तुम्हाला ही दोन वर्तुळ काढता येईल. हे 2.8 सेंटीमीटरचं ऑटोमॅटिकली असणार आहे. ठीक आहे, झालं. अशा प्रकारे तुम्ही काम करू शकता. आता दुसरा मुद्दा इथे काय करा, इथं दुसरा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न काय बाबा, त्रिज्या अनुक्रमे 4 सेमी आणि 2.8 सेमी असणारी बाह्यस्पर्शी वर्तुळ काढा. सॉरी, आता बाह्यस्पर्शीचं झालं, आता आंतरस्पर्शी. दुसरा मुद्दा आंतरस्पर्शी. आंतरस्पर्शी. आता ही आंतरस्पर्शी वर्तुळ काढताना काय करा, R1 एकाची त्रिज्या किती 4 सेंटीमीटर आणि R2 दुसऱ्याची त्रिज्या किती बाबा आपल्याकडे दिलेली आहे 2.8 सेमी. आता या दोघांमधली वजाबाकी करून बघा काय ते, R1 वजा R2, 4 वजा 2.8 किती झाले बाबा तुमच्याकडे 1.2 झालं, 1.2 सेंटीमीटर झालं. मग आता एक काम करा, इथं 1.2 सेंटीमीटरचं एक काय काय करून घ्या, एक रेषाखंड काढून घ्या. म्हणजे हा एक केंद्रबिंदू मिळाला ना हा एक दुसरा केंद्रबिंदू मिळाला, हे दोन केंद्रातलं अंतर आलं 1.2 सेमी झालं, 1.2 सेंटीमीटर. मग आता कंपासमध्ये काय करा, एक ठराविक अंतर घ्या बाबा, 4 सेंटीमीटरचं अंतर घ्या आणि इथं ए वर कंपासचं टोक ठेवा आणि 4 सेंटीमीटरचा एक इथून एवढं अंतर घेऊन एक वर्तुळ काढून घ्या, 4 सेंटीमीटरचा झाला. म्हणजे इथून तुम्ही काढला 4 सेंटीमीटर त्रिज्येचं हे वर्तुळ या ठिकाणी तुमचं काढून झालेलं आहे. आता दुसरं वर्तुळ जे काढायचं ते किती बाबा तुम्हाला 2.8 सेमीचे. मग 2.8 सेमी कंपासमध्ये अंतर घ्या, बी वर कंपासचं टोक ठेवा आणि बी वर टोक ठेवून 2.8 सेमी अंतर घेऊन तुम्ही जर असं वर्तुळ काढलं ना तर ते इथं अशा प्रकारे तुम्हाला ऑटोमॅटिकली मिळेल. ते तुम्ही ट्राय करा प्रत्यक्षामध्ये. आता मी तुम्हाला सांगितलंय कसं काढायचं, आता माझ्याकडे काय साहित्य नाही आहे त्यामुळे मी तुम्हाला तोंडी सांगितलं, पण तुम्ही ट्राय करा, जमेल तुम्हाला. आता पुढचा प्रश्न या ठिकाणी आपण बघूयात. चौथा जो प्रश्न आहे हा प्रश्न बघा. याच्यात काय करायचं आपल्याला, या प्रश्नामध्ये जर आपण बघितलं या चौथ्या प्रश्नामध्ये तर एकंदरीत ही आकृती जर आपण छोटी करून बघूयात, कारण आकृती ही खूप मोठी झाली, त्याच्यामुळे आपल्याला जरा लिहायला प्रश्नाचं उत्तर वगैरे थोडीशी गडबड होऊ शकते. पण हा जो प्रश्न आहे याच्यामध्ये जर बघितलं तर याच्यात आपल्याला सिद्ध करायच्यात काही गोष्टी. तर एकच मिनिट, आपण जरा आकृती थोडीशी छोटी करायचा प्रयत्न करूयात. छोटी झाली की जरा पटकन होऊन जाईल आपलं. 1 2 3 ओके झाली का आकृती छोटी आपली? ओके झाली, चला चला ओके. तर बघा या ठिकाणी आपल्याला आपण काय करू शकतो की इथे जर आपण बघितलं तर इथे काय दिलंय आकृती 3.27 मध्ये P आणि Q केंद्र असलेली वर्तुळे परस्परांना R मध्ये छेदतात. P आणि Q केंद्र असलेली वर्तुळे परस्परांना R बिंदूमध्ये छेदतात. ओके, आता परस्परांना R बिंदूमध्ये छेदतात, सॉरी आकृतीमध्ये P आणि Q केंद्र असलेली वर्तुळे परस्परांना बिंदू, ओके, P आणि Q असलेली वर्तुळे परस्परांना R मध्ये स्पर्श करतात, सॉरी R मध्ये स्पर्श करतात केंद्र असलेले वर्तुळे. ओके, आणि पुढे काय होतं, बिंदू R मधून जाणारी रेषा, एक बिंदू R मधून जाणारी जी एक रेषा आहे ती या ठिकाणी आपल्याला दिसते की वर्तुळांना बिंदू A आणि B मध्ये ती छेदते. तर आपल्याला सांगितलंय की पहिला मुद्दा रेख AP समांतर रेख BQ हे सिद्ध करा. सगळ्या गोष्टी सिद्ध करायच्यात. तर पहिलं रेख AP आणि BQ, ही रेख AP आहे आणि ही रेख BQ आहे. हे दोघं जण समांतर दाखवायचे. आता ह्या दोन रेषा समांतर केव्हा असतील, आपण नववीला बघितलं, ज्यावेळेस दोन रेषांना एखादी छेदिका आपण काढली तर ती छेदिका काढल्यानंतर त्या छेदिकेमध्ये तयार होणारे व्युत्क्रम कोन एकरूप असतील तर त्या दोन रेषा समांतर असतात, किंवा संगत कोन एकरूप असतील तर त्या दोन रेषा समांतर असतात. आता इथं समजा आपण जर का ही AB छेदिका पकडली तर या ठिकाणी आपण AB छेदिका पकडल्यानंतर समजा हा कोन आणि हा कोन जर एकरूप असला म्हणजे हे व्युत्क्रम कोन आहे झेड मध्ये येणार आहे, हे जर दोन कोन एकरूप दाखवले तर या दोन रेषा समांतर येतील. मग त्यासाठी आपण काय करूयात, इथं बघा या त्रिकोणाचा जर विचार केला, त्रिकोण PAR मध्ये, या त्रिकोणामध्ये बघा हा R कोन आणि हा A कोन एकरूप, कारण ह्या दोन बाजू एकरूप आहेत त्रिकोणाच्या, या वर्तुळाच्या त्रिज्या आहेत. मग दोन त्रिज्या दोन बाजू एकरूप तर दोन कोन पण एकरूप, म्हणून हा कोन आणि हा कोन काय झाला, एकरूप झाला. ठीक आहे, आता हा आणि हा एकरूप आहे आणि हा आणि हा R हे दोघं जण विरुद्ध कोन आहे, त्याच्यामुळे हे दोघं जण एकरूप. त्याचबरोबर ह्या दोन बाजू एकरूप असल्यामुळं हा कोन R आणि हा कोन B हे पण दोन कोन एकरूप झाले बरं का. मग A एकरूप R, R एकरूप हा R आणि R एकरूप B, याचा अर्थ A आणि B सुद्धा एकरूप असणार आहे. मग A आणि B एकरूप असेल तर या दोन रेषा समांतर झाल्या. आता बघा आपण डिटेल्समध्ये लिहूयात तेव्हा समजेल. त्रिकोण APR मध्ये, APR मध्ये चला टप्प्याटप्प्याने जाऊयात. APR मध्ये काय बाबा, AP एकरूप PR बरं का, AP बरोबर PR काय बाबा, एका वर्तुळाच्या त्रिज्या, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या. ठीक आहे, झालं. म्हणून आपण म्हणू शकतो की कोन PAR एकरूप कोन PRA, PRA इथं लिहू शकता तुम्ही एकरूप बाजू समोरील, एकरूप बाजू समोरील कोन, एकरूप बाजू समोरील, एकरूप बाजू समोरील कोन. ठीक आहे, एकरूप बाजू समोरचे कोन एकरूप असतात. ठीक आहे, आता या कोनाचं नाव लिहिताना आपण काय करू, PAR, PAR चं नाव PAB असं आपण करून टाकूयात. म्हणून आपण असं म्हणू कोन PAB एकरूप कोन PRA असं नाव येईल. ओके, आता आपण काय करू, आता बघा PRA आणि BQR हे दोघं जण विरुद्ध कोन आहेत, हे एकरूप दाखवू. काय बाबा, PRA बघा हा कोन PRA आणि BRQ, चला BRQ पहिलं घेऊ शकतो, कोन BRQ एकरूप कोन PRA, हे कुठले कोन झाले बाबा, हे विरुद्ध कोन, विरुद्ध कोन एकरूप असतात. ठीक आहे, आता इथं जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तर याच्यावरून लक्षात घ्या, तर बघा PRA PRA किंवा इथं बघा हा PRA हा PRA एकरूप, म्हणजे PAB एकरूप PRA, आणि BRQ एकरूप PRA. म्हणजे याचा अर्थ या दोघांवरून जर तुम्ही विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की कोन PAB एकरूप कोन BRQ, म्हणजे हे दोन एकरूप आहेत, उजवी बाजू एकरूप म्हणजे हे दोघं सुद्धा एकरूप, म्हणजे PAB हा कोन आणि BRQ हा कोन एकरूप आहे. ठीक आहे, झालं. आता आपण काय करू, आता थोडंसं पुढे जाऊ. आता त्रिकोण RQB मध्ये विचार करू. त्रिकोण RQB मध्ये, ओके, या त्रिकोणामध्ये काय एकरूप आहे बाबा? RQ एकरूप QB. Okay, RQ एकरूप QB. ह्या काय बाबा एकाच वर्तुळाच्या त्रिज्या, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या ह्या बाबा एकरूप असतात. आता दोन त्रिज्या एकरूप तर त्याच्या समोरचे कोन, दोन बाजू जर एकरूप तर त्याच्या समोरचे कोन एकरूप झाले. म्हणून आपल्याकडे हा जो कोन R आहे हा आणि हा B, त्याचं नाव तुम्ही लिहा, हे दोघं जण एकरूप. ओके, मग या B चं नाव काय? RB किंवा QBR. कोन QBR एकरूप कोन BRQ, BRQ, BRQ. इथं लिहायचं एकरूप बाजू समोरील कोन, एकरूप बाजू समोरील, एकरूप बाजू समोरील कोन, एकरूप बाजू समोरचे कोन कसे असतात? एकरूप असतात. झालं. ओके, इथपर्यंत झाला विषय. आता QBR, QBR चं नाव QBA लिहा. कोन QBA एकरूप कोन BRQ. ठीक आहे, बघा आता या ठिकाणी जर आपण विचार केला, बघा हा BRQ, हा BRQ उजवी बाजू सारखे, म्हणजे याचा अर्थ PAB आणि QBA एकरूप झाले. म्हणून कोन याला वाटलंच तर काहीतरी नंबर द्या. आता इथं एकंदरीत हे जे आपण लिहिलं या दोघांवरून, याला वाटलंच तर आपण काय दिलं बाबा, इथं 1 नंबर दिला, इथं 2 नंबर दिलं, याला 3 नंबर म्हटलं, याला 4 नंबर म्हटलं, याला 5 नंबर म्हटलं, याला 6 नंबर म्हटलं, बरोबर. तर आपल्याकडे हे जे दोन एकरूप दाखवले तुम्ही, हे कशावरून एकरूप दाखवले बाबा? 2 व 3 वरून, 2 3 वरून असं आपल्याला म्हणता येईल. ठीक आहे, आता हे BRQ BRQ उजवी बाजू एकरूप आहे म्हणून PAB आणि QBA एकरूप, हे कशावरून? 4 व 6 वरून. मग इथं लिहायचं 4 व 6 वरून, किंवा असं लिहू आपण या ठिकाणी, सातवा मुद्दा या ठिकाणी लिहू आणि मग पुढे लिहूयात आपण की बाबा PAB आणि QBA कोन PAB एकरूप कोन QBA झालं. हे कशावरून आपण लिहू शकतो? 4 व 6 वरून. इथं लिहायचं 4 व 6 वरून.
4 व 6 वरून, विधान 4 व विधान 6 वरून झालं. आता PAB म्हणजे हा A कोन आणि QBA म्हणजे हा B कोन, हे दोन एकरूप झाले. QBA हे दोन कोन एकरूप झाले, परंतु हे कुठले आहेत? व्युत्क्रम कोन आहेत एकमेकांना. बघा PAB आणि QBA हे एकमेकांचे काय बाबा व्युत्क्रम कोन आहे, परंतु मग इथे लिहायचं परंतु कोन PAB व कोन QBA हे व्युत्क्रम कोन आहेत, हे व्युत्क्रम कोन आहेत. ओके, हे व्युत्क्रम कोन आहेत. मग हे व्युत्क्रम कोन असल्यामुळं आठवा पॉईंट म्हणून तुम्ही लिहू शकता की बाबा AP समांतर QB हे कशानुसार बाबा व्युत्क्रम कोन कसोटी, व्युत्क्रम कोन कसोटी, हे व्युत्क्रम कोन कसोटीनुसार तुम्ही या ठिकाणी लिहू शकता, व्युत्क्रम कोन कसोटी. तर अशा प्रकारे हा जो एक मुद्दा जो आहे तो क्लिअर होऊ शकतो. AP समांतर BQ, QB किंवा BQ तोच अर्थ झाला व्युत्क्रम कोन कसोटी. तर अशा प्रकारे आपल्याला हे सिद्ध करता येऊ शकतं. थोडासा विषय मोठा आहे. त्यानंतर बघा त्रिकोण APR आणि ROB, बघा APR आणि RQB, OB नाही तर RQB हे समरूप आहेत हे सिद्ध करा. आता हे दोन त्रिकोण समरूप आहेत हे आपल्याला सिद्ध करायचे. हे दोन त्रिकोण आता समरूप सिद्ध आहे ते सिद्ध करण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, कुठल्या तरी दोन कोनांच्या जोड्या जरी आपण या ठिकाणी एकरूप दाखवल्या तरी ते ऑटोमॅटिकली समरूप होतील दोन त्रिकोण. ठीक आहे, तर आपण ते दाखवू, पण त्याच्या अगोदर मला हे पुसावं लागणार आहे. ठीक आहे, तर आता हे मी रफ करतो. ओके, हे रफ करू. ठीक आहे, हे रफ करून आता आपण पुढचा दुसरा जो मुद्दा आहे त्या दुसऱ्या मुद्द्याकडे आपल्याला जाता येऊ शकतं. ठीक आहे, आता इथे बघा या दोन त्रिकोणांचा जर आपण विचार केला, दुसरा पॉईंट की बाबा त्रिकोण APR व त्रिकोण RQB मध्ये यांच्यामध्ये दोन कोनांच्या जोड्या आपल्याला एकरूप दाखवा बरं का. याच्यात बघा सातवा आठवा नंतर हा नववा मुद्दा आपण या ठिकाणी बघा, एक पहिला मुद्दा या ठिकाणी चला लिहू. याच्यात जर आपण बघितलं तर याच्यामध्ये बघा हे दोन कोन एकरूप असतील, विरुद्ध कोन ARP कोन की बाबा याला आठवा आहे ना, इथं नववा मुद्दा द्या, कोन ARP एकरूप कोन बरं का, ARP एकरूप BRQ कोन BRQ हे कुठले कोन आहेत बाबा, विरुद्ध कोन आहेत. इथं लिहायचे विरुद्ध कोन, विरुद्ध कोन हे एकरूप असतात. झालं. आता आणखी एक म्हणजे दोन कोनांच्या जोड्या एकरूप झाल्या की हे दोन समरूप झालं. याच्यामध्ये बघा हा कोन A आणि हा कोन B हे दोघं जण कोन एकरूप आहे, PAB आणि QBA बरोबर. 7 वरून आपण म्हणू शकतो कोन Aचं नाव काय, PAB चं नाव PAR, PAR एकरूप कोन QBA च्या ऐवजी QBR असं म्हणा, QBR हे दोघं जण एकरूप आहेत. हे कशावरून? 7 वरून, 7 वरून आपण म्हणू शकतो. ठीक आहे, विधान 7 वरून झालं. ओके, आता याच्यानंतर म्हणून तुम्ही 11वा पॉईंट लिहू शकता की म्हणून त्रिकोण APR समरूप त्रिकोण RQB. कुठली कसोटी झाली बाबा? कोको कसोटी. कोको कसोटीनुसार हे दोन त्रिकोण जे आहेत ते समरूप आपल्याला दाखवता येतील. तर अशा प्रकारे हा एक मुद्दा, जास्तीत जास्त मुद्दे आहेत. यानंतर तिसरा पॉईंट आता आपण एक विचार करूया तिसऱ्या पॉईंटचा. त्यासाठी हे सगळं आता रफ करू आपण. तिसरा जो पॉईंट आहे तिसऱ्या पॉईंटकडे आपण जाऊ. तुम्ही व्हिडिओला मध्ये मध्ये पॉज करून सगळ्या गोष्टी लिहून घेण्याचा प्रयत्न करा किंवा समजून घेण्याचा प्रयत्न करा. कोन PAR बरोबर 35, बघा कोन PAR 35 अंश आहे, बरोबर. या ठिकाणी काय दिले, कोन PAR बरोबर 35 अंश. तर आपल्याला सांगितले कोन RQB, RQB म्हणजे या कोनाचं माप काढा. आता हा 35 आहे तर हा पण 35, आपल्याला माहिती आहे हे दोन कोन एकरूप आहेत, बरोबर. या ठिकाणी आपण लिहू शकतो कोन PRA बरोबर कोन PAR बरोबर 35 अंश. आपण मगाशी म्हटलं की ह्या दोन एकरूप बाजू असतील तर एकरूप बाजू समोरचे कोन. ओके, आता हा 35 आहे तर हा पण 35 झाला, हे दोन काय विरुद्ध कोन आहेत. मग वाटलंच तर या ठिकाणी आपण लिहूयात की बाबा कोन ARP किंवा PRA बरोबर कोन BRQ बरोबर किती बाबा 35 अंश. कारण काय बाबा विरुद्ध कोन, इथं शॉर्टकटमध्ये लिहितो विको, विको टर्मरिक, विरुद्ध कोन. ओके झालं. आता हा 35 तर हा पण किती 35, कारण हे दोघे जण एकरूप बाजू समोरचे कोन आहे. मगाशी आपण बघितलं की कोन QRA बरं का, BRQ किंवा QRB किंवा BRQ कोन BRQ बरोबर कोन RBQ बरोबर 35 अंश. हे दोघे जण काय एकरूप बाजू समोरचे कोन. आता या संपूर्ण त्रिकोणाचा विचार केला, हा 35 हा 35, तर हा किती, त्रिकोणाच्या तीन कोनांची बेरीज 180 अंश असते, म्हणून इथं लिहायचं त्रिकोण RQB मध्ये याच्यात जर आपण बघितलं तर कोन RQB अधिक कोन BRQ अधिक कोन RBQ बरोबर 180 अंश, बरोबर ना. RQB अधिक BRQ म्हणजे हा R अधिक RBQ म्हणजे हा बरोबर 180. आता कोन RQB चं माप काढायचं, इथंच लिहा, BRQ किती बाबा 35 अंश अधिक RBQ किती बाबा 35 अंश बरोबर 180 अंश. कोन RQB बरोबर अधिक 35 आणि 35 किती 70, बरोबर 180 अंश झालं. 70 अधिक हे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा, कोन RQB बरोबर 180 अंश वजा 70 अंश. 180तून 70 गेले किती 110, म्हणून कोन RQB बरोबर 110 अंश. तर याचं माप आलं 110 अंश. अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडवू शकतो. ठीक आहे, तर प्रश्न थोडासा मोठा होता, समजून घ्यायला थोडासा अवघड होता, किचकट होता, परंतु आपल्याला या ठिकाणी समजणं खूप गरजेचं आहे, समजून घेणं खूप गरजेचं आहे. यानंतर आपला शेवटचा जो काही प्रश्न आहे त्या शेवटच्या प्रश्नाकडे आपण जाऊयात. ओके, लास्ट क्वेश्चन जो आहे तो आपण आता बघू. ओके, येस, ठीक आहे. तर बघा शेवटचा प्रश्न सुद्धा खूप महत्त्वाचा आहे आणि थोडासा वेगळा आहे. तर याला आपण जरा थोडंसं छोटं करूयात, ह्या डायग्रामला सुद्धा प्रयत्न करू आपण छोटं करण्याचा, कारण आपल्याला जरा डायग्राम हां छोटी केली पाहिजे, कारण लिहायला थोडंसं आपल्याला जड जाईल नंतर, कारण खूप मोठं गणित आहे हे सुद्धा. ठीक आहे, बघा या ठिकाणी आपण काय करू या प्रश्नामध्ये थोडंसं मी शॉर्टकटमध्ये सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो फटाफट. बघा इथं आपल्याला दिलंय की याच्यामध्ये ए आणि बी केंद्र असलेली वर्तुळे आहेत, रेषा एल ही त्यांची सामायिक स्पर्शिका आहे, सी आणि डी मध्ये स्पर्श करते, यांच्या त्रिज्या 4 सेमी आणि 6 सेमी आहे. या दोघांना जोडलं तर ही त्रिज्या 4 सेमी, ही त्रिज्या 6 सेमी. CA काढला हा 4 सेमी आणि BD काढला हा 6 सेमी. ठीक आहे, हा जो BD जो आहे संपूर्ण तो किती बाबा 6 सेंटीमीटर आहे पकडा. ठीक आहे, आता इथं हा लंब असणार आहे, हा एक लंब असणार आहे. तर अशा प्रकारे ही सगळी डायग्राम आहे. तर यामध्ये आपण एक काम करू बाबा, चला AC बरोबर AE बरोबर 4 सेमी. ठीक आहे, हे सगळं लिहून घेऊ. त्याच्यानंतर आपल्याला काय दिलं बाबा, BD BE बरोबर BD बरोबर किती 6 सेंटीमीटर. त्याच्यानंतर AB किती येईल, AB बरोबर 4 अधिक 6 10 सेंटीमीटर. ठीक आहे, या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत. त्यानंतर कोन C आणि D किती बाबा, कोन C बरोबर कोन D बरोबर 90 अंश. हे तुम्ही काय लिहायचं, त्रिज्या स्पर्शिका प्रमेय असं लिहून टाका डिटेलमध्ये. ठीक आहे, झालं. आता आपण एक काय करू, रचना करूयात. एक रचना काय करू, इथून एक लंब काढू अशा प्रकारे. हा लंब एक काढला समजा, इथे E काढला, ABCDEF काढला, हा एक लंब काढला, AF लंब BD काढला, AF आणि BD हा लंब जो आहे तो आपण या ठिकाणी काढलेला आहे. ठीक आहे, हा लंब आपण काढला. तर हा लंब काढल्यामुळं काय झालं, इथे काटकोन त्रिकोण तयार झाला. म्हणून आता या ठिकाणी जर आपण बघितलं की चौकोन CAFD मध्ये याच्यामध्ये जर आपण बघितलं तर कोन C 90, D 90 आणि F 90, बरोबर का? कोन C बरोबर कोन D बरोबर कोन F बरोबर 90 अंश. सगळे तीन कोन 90 म्हणजे चौथा पण 90 झाला. म्हणून आपण म्हणू शकतो की बाबा चौकोन CAFD, CAFD हा काय झाला बाबा? आयत आहे, हा आयत आहे. आणि आयताच्या समोरासमोरील बाजू कशा असतात? एकरूप असतात. म्हणून AC बरोबर DF, म्हणून AC बरोबर DF बरोबर 4. मग आता जर हा DF जर 4 आला तर FB किती झाला? म्हणून BF बरोबर किती? हा BD पूर्ण 6 आहे आणि हा DF 4 आहे, म्हणजे BF किती झाला? 2 सेमी. मग वाटलंच तर लिहा BD वजा DF, BD वजा DF, BD वजा DF बरोबर 6 वजा 4, म्हणून BF बरोबर 2 सेंटीमीटर झाला. BF 2 centimetre झाला. मग आता काय करू आपण, एक काटकोन त्रिकोण AFB मध्ये हा बघा हा 10 आहे आणि हा 2 आहे, तर AF काढू आणि जेवढा AF असेल तेवढा CD, आपल्याला CD काढायचा आहे, बरोबर. मग आता या ठिकाणी आपण काय करू, काटकोन त्रिकोण AFB मध्ये, AFB मध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार काय सूत्र येईल? AB चा वर्ग बरोबर AF वर्ग अधिक BF चा वर्ग. AB चा वर्ग बरोबर AF चा वर्ग अधिक BF चा वर्ग झालं. AB चा वर्ग, आता AB किती? 10 आहे, 10चा वर्ग बरोबर AF किती आहे बाबा? AF कुठे गेला? AF आपल्याकडे AF माहिती नाहीये, AF आपल्याला काढायचा आहे. AF चा वर्ग अधिक BF, BF किती? 2 आहे, 2चा वर्ग, 10चा वर्ग 100 बरोबर AF चा वर्ग अधिक 2चा वर्ग 4, 4 अधिक इकडे आले वजा, 100 वजा 4, 100 वजा 4 बरोबर AF चा वर्ग. मग AF चा वर्ग बरोबर 100तून 4 गेले 96. मग आपल्याकडे AF बरोबर किती आलं? वर्गमुळात 96. 96चा जर विचार केला तर 16 सक 96, म्हणून वर्गमुळात 16 गुणिले 6 बरोबर. मग AF बरोबर या 16चे बाहेर आले 4, 4 वर्गमुळात 6 सेंटीमीटर. AF किती आलं? 4 वर्गमुळात 6 सेंटीमीटर. आता AF काढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला CD काढायचं आहे. AF बरोबर CD, AF बरोबर CD, कारण काय बाबा आयताची समोरील बाजू, सम्मुख भुजा, समोरासमोरील बाजू त्याला आपण म्हणू शकतो, आयताची समोरासमोरील बाजू. परंतु AF 4 वर्गमुळात 6 आहे, परंतु AF बरोबर 4 वर्गमुळात 6 सेंटीमीटर, म्हणून CD बरोबर सुद्धा 4 वर्गमुळात 6 सेंटीमीटर आपल्याकडं येईल. तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाकडे जाता येऊ शकतं. ठीक आहे, तर हा झालेला आहे पाचवा प्रश्न आणि संपूर्ण सराव संच जो आहे तो झालेला आहे. तर नक्कीच ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.